सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समितीच्या वतीने सोमवारी जळगाव शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम येथून भव्य शोभायात्रेला सुरुवात करण्यात आली. यावेळी रॅलीमध्ये पारंपरिक आदिवासी नृत्य, लेझिम, विविध सजीवारा साकारण्यात आली होती. याप्रसंगी पालकमंत्री गुलाबराव पाटील, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी ढोल ताशांच्या तालावर ठेका धरला. तसेच माजी महापौर जयश्री महाजन, महोत्सव समितीचे अध्यक्ष कुलभूषण पाटील यांच्या समितीचे पदाधिकारी यांनी लेझिम खेळात शोभायात्रेत सहभाग घेतला.
शहरातच नव्हे, राज्यातच नव्हे, देशातच नव्हे, तर संबंध जगामध्ये ज्या राजांची जयंती मनवली जाते तो दिवस म्हणजे जगात भारी 19 फेब्रुवारी. असे आमचे रयतेचे राजे, जाणते राजे, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं, त्या राजांची आज या ठिकाणी जयंती जळगाव शहरामध्ये मोठ्या आनंदाने उत्साहाच्या वातावरणामध्ये मनवली जात आहे. आपण बघत असाल तर या ठिकाणी शोभायात्रेमध्ये सर्वच जातीचे, धर्माचे घटक व पक्षाचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी या शोभायात्रेमध्ये आलेले आहे. जसं छत्रपती शिवाजी महाराज एका जातीचे, धर्माचे, पक्षाचे किंवा व्यक्तीचे नव्हते, त्यांनी सर्व घटकांना सोबत घेऊन स्वराज्य स्थापन केले होते. त्याच पद्धतीने या शोभायात्रेमध्ये तोच संदेश देण्याचा या ठिकाणी सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समितीच्या वतीने प्रयत्न करण्यात आलेला आहे. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या शोभायात्रेमध्ये अश्वारूढ छत्रपती शिवाजी महाराज असतील, जिजामाता असतील, संभाजी राजे असतील, शिवराज्याभिषेक दिनाचे सोहळ्याचे चित्रण असतील. या ठिकाणी आपण बघितलं असेल तर मराठमोळा साज शृंगार करून, मराठमोळा पेहराव करून या ठिकाणी मावळे आणि माता भगिनी मोठ्या हजारोंच्या संख्येने या ठिकाणी या शोभायात्रेमध्ये सामील झालेले आहेत. मी शहरवासियांना, सर्व राज्यातल्या, सर्व देशातल्या जनतेला छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.